मला शॉक बसला, कारण ही शाखा आहे ना फार जुनी शाखा आहे, फाउंडर शाखा बोलतात या शाखेला, आणि तिथे पुरषोत्तम चव्हाण निवडून आलेले. पुरषोत्तम चव्हाणचं तिकीट पण हे लोक देत नव्हते. मी फार संघर्ष केला आणि त्याला तिकीट आम्ही मिळवून दिलं. त्याच्यानंतर निवडणूक निवडून आणण्यासाठी पण अनेक अथक प्रयत्न केले गेले. नंतर त्याच्यावर ॲलिगेशन झाले, त्याचं डिस्क्वालिफिकेशन आलं, त्याच्यासाठी पण आम्ही भरपूर प्रयत्न केले आणि त्याचं डिस्क्वालिफिकेशन, एवढं सगळं आम्ही त्याच्या बाबतीत केलेलं आहे. आणि तो या शाखेला सोडून कसं जाऊ शकतो? मग तो स्वतःच मला आज दुपारी आला, कारण काल तर त्यांनी स्विच ऑफ करून ठेवलेला मोबाईल. काल स्वतःच आला आणि त्यांनी मला सांगितलं की मी तिथे वेगळ्या कामासाठी गेलेलो, बाकीचे लोक प्रवेशासाठी आले आणि मला तिथे डायरेक्ट झेंडा हातात दिला आणि प्रवेश दिला. एकनाथ शिंदे समोर CM समोर असल्या कारणाने मला बोलता पण आलं तयार नाही, मी बोलू पण शकलो नाही. आणि मी नंतर येऊन मला एकदम मनस्ताप झाला. घरी मी एकटा बसलो, माझी बायको पण मला काय बोलायला लागले, कार्यकर्ते बोलायला लागले आणि मला एकदम घुसमट झाली. म्हणून मी आज भेटायला आलो. आता मला जरा बरं वाटतंय. मी बोललो तू स्वतःहून प्रेससमोर येणार आहे का? तो बोलतो मी स्वतःहून प्रेससमोर येणार आहे. मी बोललो तुला आमचं कुठलंही प्रेशर नाही आहे, तू तुझा निर्णय घ्यायचा आहे. तर त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि जर आज मी माहिती घेतली पदाधिकाऱ्यांकडनं आमच्या पूर्वेच्या कल्याणच्या, तर अनेक लोकांना फोन आलेले आहेत खासदार ऑफिसमधनं की बाबा कोणाला आमिष दिली गेली, कोणाला दबाव तंत्र आहे की तुम्ही आमच्याकडे या म्हणून. जर अशी इलेक्शन लढायची असेल तर फार बिकट परिस्थिती येईल कार्यकर्त्यांवर, कार्यकर्त्यांना फार भयंकर प्रसंगाला तोंड द्यायला लागेल. असं व्हायला नाही पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या कामावर विश्वास आहे, तुमच्या ह्याच्यावर विश्वास आहे, तर तुम्ही ओपनली लढा ना, काय घाबरताय? ओपनली लढा, जो येईल तो होईल ना. लोक साथ देतील, लोक ठरवतील की सत्याला द्यायचं का असत्याला मत द्यायचं. अशा तऱ्हेने झालं पाहिजे, असं नाही व्हायला पाहिजे ना. आज त्याचं कुटुंब दबावाखाली, आज तो प्रवेश केला त्याला अजून दबाव की परत मला काय करतील का, ही सगळी भीती, त्याच्या फॅमिलीला भीती, इथल्या कार्यकर्त्यांना भीती, अशा भीतीयुक्त वातावरणात ही निवडणूक लढणं ही लोकशाही आहे का? हे एकदम चुकीची गोष्ट आहे आणि या बाबतीत मीडियाने योग्य तो हे द्यावा, प्रतिक्रिया द्यायला.
ठाकरे गटात तुम्ही प्रवेश केलेला आहे.
मी स्वतःहून गेलो.
ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
अरे उद्धव साहेब अंगार है,
बाकी सब भंगार है.
उद्धव साहेब अंगार है,
बाकी सब भंगार है.
वैशाली ताईशिवाय आहेच कोण? वैशाली ताईशिवाय आहेच कोण? शिवसेना
जिंदाबाद.
अरे शिवसेना आमच्या साहेबांची,
नाही कुणाच्या बापाची.
शिवसेना आमच्या साहेबांची,
नाही कोणाच्या बापाची.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रवेश केला.
काल मी आपलं साहेब शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवाल्यांचा प्रवेश होत होता. तो प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
म्हणजे जे तुम्ही फक्त आपल्या कामानिमित्त गेले होते असं
साहेबाबरोबर एक चांगले संबंध असल्यामुळे मला जेव्हा नगरसेवक झालो तो बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी मला डिस्क्वालिफाईड झाल्यानंतर मी खूप खूप सहयोग केलं बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी, आणि त्याच्यामुळे चांगले संबंध असल्यामुळे मी तिथे गेलो होतो. बाकी काय नाही, त्यांनी बी मला काही बोलले नाही आणि मी बी काय त्यांना बोललो नाही. बस तेवढंच झालेलं आहे.
पण काल तुम्हाला जाताना असं सांगितलं नव्हतं का की बाकी पण सगळे डोंबिवलीचे नगरसेवक होते किंवा बाकी लोक होते, ते प्रवेशासाठी गेलेले, त्यांच्या बरोबरच तुम्ही होता?
नाही नाही, त्यांच्याबरोबर नव्हतो मी, स्वतः गेलो होतो.
त्याविषयी आपण काय मॅडम, तुमची काय प्रतिक्रिया असेल? ते काम यांचं असं म्हणणं आहे की कामानिमित्त गेले होते आणि त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला होता. तुमची काय काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मला असं वाटतं की म्हणजे मी त्यांना बघितल्यानंतर शॉक झाले तिथे काल टीव्हीवर आणि प्रवेश वगैरे केल्यानंतर मी त्यांना आता ते म्हणजे नाही नाही, मग असं काही झालं नाही. मला असं वाटतं की पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो ना त्यावेळेला असं सांगायचं की मुलं पळवणारी टोळी फिरते, बाहेर फिरू नका मुलांना वगैरे असं सांगायचं. आता सगळ्या पदाधिकारी आणि नगरसेवक आणि जे कोणी असतील कार्यकर्त्यांना सावधान मी आत्ताच करते की कार्यकर्ते पदाधिकारी पळवणारी टोळी फिरते तर सावधान, तुम्हाला कोणतरी अचानक घेऊन जाईल आणि प्रवेश करून घेईल असं सांगायला पाहिजे. धन्यवाद.
नव्हता, परंतु आज मला दुपारी ते येऊन शाखेत भेटले आणि मला बोलले मला इकडेच राहायचं आहे, मी काय तिकडे गेलेलो नाही. मला बळजबरी तिथे झेंडा हातात दिला आणि मला प्रवेश केलेला आहे. मी काय प्रवेशासाठी गेलो नव्हतो. आणि जर असं होत असेल आणि आता मला त्याच्यानंतर मी माहिती घेतली तर आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांना खासदारांच्या कार्यालयातनं आणि खासदारांच्या अनेक फोन येतात की वेगवेगळे आमिष दिले जातात, वेगवेगळ्या प्रोत्साहन दिले जातात की आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ आणि तुम्ही प्रवेश करा. जर असं होत असेल तर ही निवडणूक लढणं मुश्किल होईल कार्यकर्त्यांना. जर सत्तेचा आणि याचा पैशाचा जर माज एवढा येत असेल तर ह्या निवडणुकीत प्रॉब्लेम होईल. आणि असं जर होणार असेल तर कार्यकर्त्यांनी काम कसं करावं? प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल फोन कर, हे एकदम योग्य अयोग्य आहे. आणि हा एक ताजं उदाहरण आहे ज्याच्या मनाविरुद्ध तिथे त्याला झेंडा दिला गेला. जो त्याची मिसेसची तुम्ही प्रतिक्रिया घ्या, त्याची मिसेस तिथे येऊन काय काय बोलली, त्याला घरात काय बोलली, म्हणजे घरातलं वातावरण बिघडतंय, एवढी वाईट परिस्थिती आहे, कार्यकर्ते नाराज आहे, एवढी वाईट परिस्थिती आहे. तो लपून घरात बसला, घरातनं बाहेर यायला तयार नाही. त्यांनी मला सगळी व्यथा व्यक्त केली, त्याला वाटलं मी भडकेल म्हणून. मी त्याला फक्त विचारलं, तू मनापासून परत येतोयस का? तो मी मनापासून साहेब मला इच्छाच नाही येत, हे त्याची वाक्य आहे. आणि जर असं होत असेल तर हे शिंदे कंपनींना लाजास्पद आहे. अशी निवडणूक लढत असतील तर लाज वाटते. तुमची जर क्रेडिट आहे ना, तुम्ही फाईट करा, जे काय असेल ते होऊन जाऊ.